तर नमस्कार मित्रांनो, आज आपण गाडी घेऊन आलोय मनसे कामगार सेना महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस दयानंद पाटील यांची. तर ही गाडी आपण डायरेक्ट घरून घेऊन आलोय. गाडीची ओव्हरऑल कंडिशन बघा तुम्ही. सध्या गाडीची पूजा वगैरे केले, तर इथे डाग वगैरे लागले. तर ही गाडी आपण वॉशिंगसाठी आले. वॉश करून, क्लिनिंग करून आपण नंतरची कंडिशन दाखवू. गाडीला आपण फोम लावून घेऊ.
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया.